बुलडाणा जिल्ह्यात संतनगरी शेगाव इथे भारतीय रेल्वेने उभारलेल्या रेल्वे कोच उपहारगृहाचं केंद्रीय आयुष मंत्री प्रतापराव जाधव यांच्या हस्ते काल उद्घाटन झालं. हे उपहारगृह प्रवाशांसाठी 24 तास खुलं राहणार आहे. या रेल्वे उपहारगृह सौंदर्यीकरणाचं काम करताना संत गजानन महाराज समाधीचं चित्रही भिंतीवर काढण्यात आलं आहे. या उद्घाटन सोहळ्याला आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. हे रेल्वे उपहारगृह सर्वांच्या आकर्षणाचं केंद्र बनलं असून यातून आध्यात्मिकतेची अनुभूती येत असल्याची प्रतिक्रिया नागरिकांनी व्यक्त केली आहे. गजानन महाराजांच्या भक्तांसाठी विविध सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या असून रेल्वे प्रवाशांनाही याचा लाभ मिळणार आहे, असं मंत्री प्रतापराव जाधव यांनी यावेळी सांगितलं.
बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव रेल्वे स्टेशन एक आदर्श रेल्वे स्टेशन म्हणून आपण पहिलेच रेल्वे मंत्रालयाने त्याला घोषित केलेलं आहे आणि अनेक सुविधा या रेल्वे स्टेशनवर गेल्या मागच्या 5-7 वर्षामध्ये मोठ्या प्रमाणात निर्माण झालेल्या आहेत. ओव्हरब्रिज असतील, लिफ्टचं काम असेल, म्हणजे प्रवासी जे आपल्या शेगावला संत गजानन महाराजांच्या दर्शनासाठी येतात, तिथल्या येणाऱ्या भक्तांना कुठलाही त्रास किंवा अडचण होऊ नये याच्यासाठी या सुविधा रेल्वे प्लॅटफॉर्मवर तर उभारल्या गेलेल्याच आहेत.